नकळत जुळली आयुष्याची नाती.
मामा आली. अहो, कोण? आप्पा बांगवाला. अरे ती आमची मोठी बहीण ललिता आली ना ती.
कोण ललिता?
हा
मग मी येतो. हा.
हो, या या वसंतराव, या या.
Bye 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 bye. कशाला आलता हा वाशा इकडे? आवडत नाही मला बिलकुल तो.
घर आहे, घर असल्यावर लोक येतात. आणि तो काय आताचा आहे का? लहानपणाचा आपला मित्र आहे तो.
हं?
हा? अशी काय नेहमी तू करतेस? आज चार माणसं जोडली ना तर आपल्या उपयोगी येतील कधी वेळ आली तर. हा, आता वय झालं, स्वभाव तर बदल आपला. नेहमी वय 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 वय, अरे काय शोभतं का तुला हे?
लहानपणी नाही पटला, आता काय पटवून घेऊ?
अरे ताई शांत हो, नेहमी ही अशी बडबड चांगली नाही.
नको प्रवचन देऊ, तुझं प्रवचन नको. उर्मी कुठे आहे?
अरे असल ना, ती कुठे जाणार आहे?
माझा आवाजही ऐकून आली नाही. किती गुर्मी आहे तिला.
अरे अनु, जरा चहा आणि पाणी आणतो बेटा.
हो. बाय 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 बाय. कुठे आहे अनु?
घे चहा घे आणि जरा डोकं थंड होऊ दे. बेटा मला एक ग्लास पाणी आण.
हो.
हं? जा. अरे तुझे दागिने कुठं गेले? तू आली तेव्हा भरगच घालून आली होती, गेले कुठं?
Bye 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 bye. भरोसा नाही मला कुणावरच. ठेवलेत मी माझे,
अरे पण ठेवलाय कुठं?
ठेवलेत मी माझे. भरोसा नाही मला कुणावरच, तुझ्यावरही नाही. Bye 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 bye.
अरे मी तुझ्या चांगल्यासाठी बोलतोय, नाही तर बोलशील बाबाच्या घरी आले आणि दागिने गायब झाले. अख्ख्या गावाला माझ्या नावाचा करशील बाई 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 बाई.
हम्म. कुठे आहे उर्मी?
किचन मध्ये तू आली ना म्हणून तिला उपीट बनवायला लावलंय. जा तिला मदत कर थोडीशी.
जाते तिची गुर्मी काढायला.
नमस्कार आप्पा, येऊ का?
हो या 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 शंकरराव या, नमस्कार या.
कसे आहात?
बस तुमच्या आशीर्वादाने कसं वाटतंय?
बस मजेत चाललंय.
बस. अरे अनु, जरा पाणी आण बाळा.
हो आप्पा.
हा, मी आलो होतो इकडे, मला एक लोकेशन मिळालं, इकडे शेतजमीन विकाऊ आहे. तर म्हटलं तुला त्याच्यातली माहिती असेल म्हणून म्हटलं तुला विचारावं आणि थोडीशी चौकशी करावी, बघायला जाऊ आपण पाहिजे तर.
हम्म. बरं झालं तू आलास.
हां.
इथं जवळ आमच्या इथं बघितली का जमीन?
हो ना.
बरं बरं, नाही तसं इथं घ्यायला काही हरकत नाही आहे, कारण इथल्या जमिनीला पाणी चांगलं आहे. आलं का लक्षात? पण एवढं आहे का जरा व्यवहार सांभाळून कर, कारण काही लोक आहे ना इथं व्यवहाराला बरोबर नाही आहे.
हां, तेच.
तरी ठीक आहे, तू आता माझ्याकडे आलास तर मी स्वतः जातीने लक्ष घालतो. अं, काय आहे त्या व्यक्तीचं नाव, कुणाची जमीन विकायची आहे?
ते ते कोणी गायकवाड म्हणून आहेत.
अच्छा अच्छा, गायकवाड का? हो हो, ओळखतो मी त्यांना.
हां हां
हाय तसे माझे परिचित आहे, काही काळजी करू नको. फक्त एवढं आहे ना का सातबारा वगैरे व्यवस्थित बघून घे.
हा, एक दहा बारा एकरचा गट आहे त्यांचा.
हा, कारण कसं आहे हल्ली सर नावं वगैरे कुणाचे काय लावलेत नाही लावलेत ते सगळं चौकशी करून मग घे.
हां, फसवा फस हां, फसवणूक नको व्हायला, बरोबर.
बरं.
तुझंही म्हणणं बरोबर आहे, म्हणून मग तुझ्याकडे आलो मी हे विचारण्यासाठी की चौकशी करू म्हटलं, आता मित्र आहेस माझा, म्हटलं तिथे बघूया.
हम्म. मग एक काम कर ना, आपण जरा बाहेर जाऊ, मी तुला दाखवतो लोकेशन.
हां हां
तू जे बघितलंय मला जे माहिती आहे तो ते दोन्ही एकच आहेत का? हा चल बाहेर जाऊ आपण.
हां, तेच, हां, बरोबर आहे. चल जाऊया.
शंकरराव, हा जो गट आहे ना, बघा शंकरराव, तो जो गट दिसतोय ना, ते बघा, ते जे झाड आहे ना, हा ती गायकवाडांची जमीन आहे.
हो हो हो, तिथे हां हां हां, तिथला. हां. अच्छा.
पण आता मुद्दा असा आहे की त्याच्यामध्ये वाटण्या खूप आहेत.
हं.
तुम्ही सातबारा पहिले नीट बघून घ्या.
हां हां. म्हणजे त्यांच्यात भावबंदकी आहे.
भावबंदकी आहे, सगळं बरोबर आहे.
आहे. हां
कारण कसं हे मी ऐकलेलं आहे, बाकी आता मला काय यातले काही डीपमध्ये काही जादा माहिती नाही, पण व्यवहार करायचा म्हटलं ना सगळं व्यवस्थित चेक करून घ्या.
हां हां. नाही, बरोबर आहे तुझं म्हणणं, कारण फसवाफसवी होते नंतर.
हां,
त्याच्या अगोदर आपण त्यांचे पेपर बघून घेऊ सर्व. पण जमीन बरी वाटते मला.
जमीन बरी आहे, त्याला जमिनीला पाणी पण चांगलं आहे.
हां, पाणी पण आहे.
काय फक्त एवढं आहे का बा कागदपत्र बघून घे, बाकी मग काय अडचण आली तर मी आहे.
हां हां हां,
चल
नक्कीच नक्कीच, चल.
या या.
हो.
हे बघा शंकरराव, सध्याचं वातावरण असं आहे की लोक शेत जमीन विकून राहिले बिल्डरांना, आणि आता सध्या अशी परिस्थिती आहे ना की लोक शेती करायला मागत नाही. मला या गोष्टीचा खूप आनंद झाला की तू शेती करायसाठी शेत जमीन विकत घ्यायला निघाला. खूप सुंदर, खूप सुंदर.
बाकी तर तुला बाकीचे काही गायडन्स लागलं तर मी बसलो त्यासाठी.
नक्कीच.
पण हा एक तुझा खूप चांगला आणि सुंदर निर्णय आहे.
अरे आप्पा, आपण मुळातले शेतकरी, आपली नाड ही शेतीशी जोडलेली आहे. आता बरेच दिवस झाली माझी शेती विकून, मला शेती नाही तर मला बेचैन होत आहे. आता मी शेती घ्यायचं ठरवलं तर मला खूप आनंद होतोय आणि शेती ही शेती करण्यासाठीच मी घेणार आहे, कारण त्याच्यात खरा आनंद आहे.
अरे तुझं ते सगळं बरोबर आहे, पण सध्या इथं कशी परिस्थिती चालू आहे तुला माहीत आहे का? सध्या आईबाबा आहे ना, शेती जमीन हे सगळं बघून मुली देतात. आणि शहरांमध्ये काय झालेलं आहे, तिथे मुलाला नोकरी, गाडी, स्वतःचा फ्लॅट हे बघून मुली देतात. तर आता ह्या सगळं जे आता सध्याचं वातावरण चाललंय त्याच्यामध्ये ह्या दोन्ही परिस्थिती जसं बघायला गेलं तर भिन्न भिन्न आहेत. पण त्यातलं मात्र एक खरं आहे का बाबा आपण जरा शेतीकडे वळायला पाहिजे. आणि शेतीकडे जर आपण वळलं तर आपली संस्कृती, आपलं कल्चर आणि आपलं जे काही क्लायमेट आणि आपण जे जमिनीशी जुळलेलं आहे ते सगळं आपण साबूत ठेवता येतील आपल्याला. आणि शहराकडे जे लोक राहणारे आहेत आता त्यांची नाईलाज आहे, त्यांची मजबुरी आहे, ते काय शेती करायला येऊ शकत नाही इथं. पण आपण तर सध्या इथं राहतोय तर आपण शेती करू शकतो, तर आपण तर कमीत कमी शेतीला जुळायला पाहिजे ना. तर तुझा हा निर्णय मला योग्य वाटतो.
अरे एकदम बरोबर बोललास तू. खरोखरच शेती ही वाढली पाहिजे, शेती टिकली पाहिजे, कारण शेतीचं क्षेत्र फार कमी होत चाललंय आणि मुलांना सुद्धा शेतीचं अट्रॅक्शन झालं पाहिजे. कोण म्हणते शेतीमध्ये उत्पन्न नाही आहे? शेतीमध्ये अनेक जोडधंदे करू शकता तुम्ही. दूध व्यवसाय आहे, पोल्ट्रीचा आहे, मांस उत्पादन आहे, नंतर तुमचं जामचे वगैरे फॅक्टरी चालतात त्याच्यामध्ये.
अगदी बरोबर म्हणतोयस तू, पण आजच्या तरुण पिढीला आहे ना सगळं फास्ट पाहिजे, एकदम झटपट व्हायला पाहिजे. तो एक गैरसमज त्यांच्या मनात घुसलेला आहे की असं जसं मोबाईल घेतलं, मोबाईलचे बटणं दाबले की लगेच पीक यायला पाहिजे, लगेच विकलं जायला पाहिजे, लगेच त्याचं आउटफिट मिळायला पाहिजे. ही जी अतिघाई आहे ना त्याच्यामुळे तरुण पिढीला आहे ना मार्गदर्शन देणारा कोणतरी पाहिजे की शेती हा आहे ना संयमात घेऊन करणारा व्यवसाय आहे आणि तो निश्चित प्रॉफिट देतो. फक्त त्याच्यामध्ये कष्ट लागतं आणि थोडस मनोबळ हे मजबूत पाहिजे.
नाही, आपणच मुलांना थोडंसं पुढे केलं पाहिजे, त्यांना माहिती दिली पाहिजे. आणि आता यूट्यूबला वगैरे बघतात शेतीचे बरोबर धंदे आहेत, ते मुलं बघतात, आता त्यांना त्याच्यात इंटरेस्ट यायला लागलाय.
बरोबर आहे, पण आताच काय झालंय, मी आता तुम्हाला जे काही सांगितलं घाई, फास्ट, ही जी फास्ट लाईफ आहे ना सगळं धावतात हो, काय विनाकारण.
असू दे ना, आता ऑनलाईन बरीचशी विक्री होते, ऑनलाईन बुकिंग होते. आता तुम्ही बघा परदेशामध्ये ते अं, म्हणजे ग्रेप्स वगैरे जातात आपले, तर ते सगळे ऑनलाईन बुक होते ना, ऑनलाईन सगळा व्यवहार चालतो हा.
बरोबर आहे तुमचं म्हणणं शंकरराव, मी त्याच्याशी सहमत आहे. पण मुळामध्ये कसं आहे माहित आहे का, शहराकडनं तरुण पिढीला खेचून आणणं आणि आपल्या शेती व्यवसायामध्ये जुळवणं हे थोडंसं कठीण आहे. पण हे होऊ शकतं जर आपण सगळ्यांनी मनावर धरलं की नाही तरुण पिढीला आपण शेतीमध्ये कसं त्यांचं इंटरेस्ट वाढेल, तर त्यासाठी आपल्याला थोडे प्रयत्न करणं गरजेचं आहे.
नक्कीच आपल्याला प्रोत्साहन द्यायला पाहिजे तरुण पिढीला.
हा, आणि त्याच्यामध्ये हा जो तुमचा विचार आहे जमीन घ्यायचा तो मला आवडला.
हे बघ आप्पा, मी सुरुवात माझ्या घरापासून करतोय. ही शेत जमीन मी मुलासाठी घेतोय. माझा मुलगा मुंबईला नोकरी करतोय, त्याला म्हटलं नोकरी सोड आणि शेती कर, स्वतःचा तू व्यवसाय चालू कर, स्वतः तू मालक बन. इतर ठिकाणी नोकरी करण्यापेक्षा, याची त्याची हमाली करण्यापेक्षा आपलं स्वतःचं उभं कर काहीतरी विश्व.
अगदी बरोबर, माझ्या मनासारखं तुम्ही बोलता. मी माझ्या मुलाला आहे ना लहानपणापासून ह्या व्यवसायातच गुंतवले. आणि आमची कशी पूर्वीपासून शेती आहे ना, आणि आम्ही कोणी शहराकडे जादा वळलो नाही, उलट शहरामध्ये आम्ही होतो ते गावाकडे आलो परत.